नमस्कार. रागिणी ही आता भूमीचा पाठलाग करत असते. भूमी पारितोषच्या बाळाला घेऊन एका ठिकाणी दूध पाजायला बसते तेव्हा भूमीचा तिच्याकडे रागिणीकडे लक्ष नसतो. रागिणी तिला लपून बघत असते आणि भूमीच्या हातामध्ये जी शॉल असते ती बाळाच्या अंगावर असते, ती शॉल बाजूला होते आणि तेव्हा रागिणीला समजतं की हीच भूमीची मुलगी आहे. आता जन्मखुणेवरून रागिणी ओळखते की ही भूमीची मुलगी आहे, जिला मी भूमी आणि आकाशपासून लांब केलं आणि परत ती त्यांच्याच पदरात आली. काही करून मला आता तिला त्यांच्यापासून वेगळं केलंच पाहिजे असं रागिणी म्हणत असते. आता रागिणी प्लॅन करते, काही करून मला आता ह्या बाळाला मारलंच पाहिजे. म्हणून रागिणी लगेच एका म्हातारीचं गेटअप करते आणि भूमी ज्या ठिकाणी दूध पाजत बसलेली असते त्या ठिकाणी येते आणि म्हणते, बाई तुला काही मुलगी झाली का ग, बघू दे ती मुलगी कशी आहे. आणि रागिणी ती मुलगी हातात घेऊन तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करणार असते. आता भूमी ही आता ही आजी आहे म्हणून तिच्या हातामध्ये आपल्या बाळाला देते, म्हणजे पारितोषच्या बाळाला देते. आता रागिणी मुलगी हातात आल्याबरोबर तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा भूमी जाऊन तिचा पाठलाग करते आणि तिला पकडते आणि तिच्या हातातून बाळाला खेचून घेते आणि तिच्या थोबाडीत वाजवते. तेव्हा पटकन रागिणीच्या केसावरचा टोप खाली पडतो. आता रागिणीला समोर बघून भूमीच्या पायाखालची जमीन सरकते. भूमी म्हणते, रागिणी पटवर्धन तू तू इथे काय करतेस आणि या बाळाला मारण्याचा का तू प्रयत्न करतेस, लवकर बोल. आता मात्र रागिणी घाबरते आणि परत भूमीला ढकलून देते आणि तिथून पळून जाते. आता भूमी लगेच आकाशला फोन करते आणि सांगते की असा असा प्रकार घडला आहे. आकाशला सुद्धा धक्का बसतो. आता पारितोष येतो आणि लगेच आपल्या बाळाला आपल्याकडे घेतो आणि भूमीला विचारतो काय झालं. भूमी घडलेला प्रकार सांगते. पारितोषला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा पारितोष म्हणतो, पण ही रागिणी पटवर्धन या बाळाला मारायला का निघाली आहे, नक्कीच काहीतरी असं सत्य आहे की ती तिला माहीत आहे. आकाश सुद्धा म्हणतो, हो आता रागिणी आत्याला विचारलंच पाहिजे. तेव्हा भूमी म्हणते, विचारू नकोस, त्यांना चांगला जा विचार आणि त्यांच्याकडून ते सत्य काढूनच घे. आता आकाश भूमी घरी येतात आणि रागिणी ही घरी नसते, कारण रागिणी खूपच घाबरलेली असते. आता रागिणीची आकाश भूमी वाट बघत असतात, पण रागिणी काही घरी येत नाही. तेव्हा भूमी म्हणते, काय झालं, अजून रागिणी आत्या घरी कशी आली नाही? तेव्हा आकाश म्हणतो, अगं भूमी, नक्की ती रागिणी आत्या होती का, की तुला संशय की तुला भास झाला रागिणी आत्या असल्याचा? तेव्हा आकाश असं विचारताच भूमी म्हणते, नाही रे आकाश, खरंच ती रागिणी आत्या होती. अरे मी खरं सांगते, ती रागिणी आत्या होती, ती त्या मुलीला मारायला आली होती. आता आकाश आणि भूमीला काहीच समजत नसतं की रागिणी का त्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करते. तर आता रागिणी सगळं सत्य आकाश भूमीला सांगेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.